डॉ. सचिन ओंबासे यांनी मावळते आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडून गुरुवारी महापालिका आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला.
विद्यमान आयुक्त शीतल तेली उगले यांची शासनानं मंगळवारी बदली केली. त्यांच्या जागी धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची शासनानं नियुक्ती केली. दरम्यान गुरुवारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मावळते आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडून महापालिका आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. यानंतर नूतन आयुक्तांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की, शहराच्या नागरी समस्या जाणून घेऊन त्यांची सोडवणूक करण्याचा माझा प्रयत्न राहील. नागरिकांना जास्तीत जास्त मूलभूत सुविधा देण्यात येणार आहेत. विद्यमान चांगले प्रकल्प यापुढे देखील सुरू ठेवू. पाणी, कचरा या संदर्भातील प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच मूलभूत सुविधांमध्ये वाढ करणार आहोत. महापालिकेचं उत्पन्न वाढवण्यावरही आपला भर राहील. लवकरच आपण शहरासंदर्भात आढावा घेणार आहोत, असंही डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.
नागरिकांचे जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील. म्हणजे ज्यांना कोणाला अडचण असेल त्यांनी कोणी आमच्या कार्यालयात देऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. अपेक्षित आहे की पाणी आहे, म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे की हा आपला सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिका पहिलेच काम आहे, तर मी हळूहळू.
यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, मनीषा मगर, कृष्णा पाटील, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्यासह इतर अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा महापालिका पत्रकार संघाच्या वतीनं अध्यक्ष किरण बनसोडे यांच्या हस्ते सोलापुरातील मार्शल लॉ हे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक सल्लागार प्रशांत जोशी यांनी केलं. यावेळी पत्रकार, कॅमेरामन्स मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचं गुरुवारी दुपारी 1 वाजता महापालिकेत आगमन झालं. तत्पूर्वी त्यांनी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. इंद्रभुवन आवारात आल्यानंतर महापालिकेतील महिला कर्मचाऱ्यांनी डॉक्टर सचिन ओंबासे यांचं औक्षण करून स्वागत केलं. सोलापूर शहरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आठवड्यातून 2 दिवस आयुक्त कार्यालयात नागरिकांसाठी वेळ देणार आहे. नागरिक आपल्या समस्या यावेळी थेट मांडू शकतात, असंही नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं.